नमस्कार, मी Asha Negi. वामा लढाई सन्मानाची हा मराठी चित्रपट तेवीस मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज झाला आहे. ओंकारेश्वर निर्मित व अशोक कोंडगे सर यांनी याचं डिरेक्शन केलेलं आहे. ही लढाई सन्मानाची म्हणजे वामा ह्या चित्रपटामध्ये एका महिलेची स्टोरी आहे, एका महिलेची कहाणी आहे की स्वतःच्या सन्मानासाठी आपण स्वतःच उभं राहिलं पाहिजे आणि लढलं पाहिजे. वैष्णवी हगवणे हे प्रकरण पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनाच परिचित आहे आणि सगळेच सगळ्यांनाच तुम्हाला माहित आहे की स्वतःसाठी लढणं, स्वतःच्या हक्कांसाठी उभं राहणं हे किती महत्वाचं आहे. आणि मला असं वाटतं की खूप महत्वाच्या वेळेस हा चित्रपट रिलीज झालेला आहे, तर प्रत्येक पुरुषांनी आणि प्रत्येक स्त्रीनी सुद्धा हा चित्रपट पाहिला पाहिजे. या चित्रपटामध्ये खूप चांगले कलाकार आहेत. कश्मीरा कुलकर्णी आहेत, डॉक्टर महेश वानवे जे आहेत, गौतमी पाटील आहेत आणि या चित्रपटाचे कास्टिंग माझे मित्र अमोल एसार यांनी केलेलं आहे. आणि आम्ही हा सिनेमा पाहिलाय. खरंच डोळ्यात अंजन घालणारा हा सिनेमा आहे की जे काही समाजामध्ये चाललेलं आहे, जे काही अत्याचार चाललेले आहेत, ते त्यातून तुम्हाला बाहेरचं कोणी सोडू शकत नाही, तर तुम्हाला स्वतःला उभं राहावं लागतं, तुमचा आवाज उठवावा लागतो. असा हा वामा सिनेमा आपण सगळ्यांनी पाहावा. धन्यवाद.